नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण जाणून घेणार आहोत सफेद मुसळी याच्याविषयी सविस्तर माहिती. तर मित्रांनो, हिला जे हे वनस्पती आहे हिला सफेद मुसळी असे हिला म्हणतात आणि याच्यापासून होणारे फायदे जे आहे मित्रांनो, तर याच्यापासून जे सफेद मुसळी ही जे शारीरिक स्टॅमिना वाढवते आणि शक्तिवर्धक एक वनस्पती आहे मित्रांनो ही. तर बघू शकतात कशा पद्धतीने मुळ्याद्वारे म्हणजे मुळी म्हणजे ही मुसळी असते मित्रांनो. आणि याच्यापासून जे गुडघे, कंबर दुखणे कायमचे हे जे कमी होऊन जाते, म्हणजे तुम्हाला शारीरिक काही कमतरता असेल तर याच्यापासून ते हिचं सेवन केल्याने त्याचा नायनाट होऊन जातो. आणि याच्यात मित्रांनो जे कॅल्शियमचे प्रमाण खूप जास्त प्रमाणात असते आणि एक विशेष म्हटलं तर फॉस्फरस बी खूप चांगल्या प्रमाणात असते मित्रांनो याच्यामध्ये. तर याचं सेवन कसं करायचं मित्रांनो, तर याचं सेवन जे मित्रांनो हे मुळे जर काढल्यानंतर जे याला चांगलं स्वच्छ धुवून याच्यावरली साल म्हणजे स्वच्छ धुवून घ्यायचं याला मित्रांनो. तर साल थोडी नॉर्मल काढून घ्यायची आणि याला जे तर वाळू घालायचं आहे. चांगले वाळल्यानंतर जे तुम्हाला याला मिक्सरमध्ये काढून याचं पावडर बनवून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि पावडर बनल्या बनल्यानंतर जे एक ग्लास दुधामध्ये एक चम्मच तुम्हाला हे पावडर रोज संध्याकाळी दुधामध्ये सेवन करायचं आहे आणि दूध प्यायचं आहे मित्रांनो. हे जर घेतल्यानं तुम्हाला एक हप्ता जर तुम्ही असं केलं तर तुमचा शारीरिक जी कमतरता आहे मित्रांनो ती शंभर टक्के जे ह्या वनस्पती व या सफेद मुसळीपासून शंभर टक्के बरी होणार. जय जवान जय किसान.